आज पहिली माळ आहे ना विड्याच्या पानाची असते, नागलीच्या पानाची. हा बाप्पांचा हार आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार, शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आजची पहिली माळ आणि आजचा रंग आहे सफेद, व्हाईट. तसंही मी सोमवारी सफेद रंगाची साडी नेसत असते. आणि आज तुम्हाला सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. खूप साऱ्या ताईंनी नवरात्रीचे उपवास केलेले असेल, धरलेले असेल आणि आमचाही उपवासच आहे. तर चला सकाळी सकाळी मस्त उठले, आंघोळ झाली आहे, आता सकाळचे नऊ वाजले आणि मला जायचं आहे मार्केटमध्ये. तर पूजेचं साहित्य आणायचं आहे, घटाची स्थापना करायची आहे, घटस्थापना, तर त्याची तयारी करायची आहे. भरपूर घाई गडबड गोंधळ सर्वच काही आहे आज, कारण शेतात पण जायचं आहे, तिथे पण घटाची स्थापना करावी लागते. भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये, बाळमुंजाजवळ, म्हणजे मला आहे ना चार ठिकाणी घटस्थापना करावी लागते. तर सुरुवात तर आता माझी करणारच आहे लगेच. आधी मार्केटला जाते, सर्व पूजेचं साहित्य घेऊन येते आणि आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला. पिशव्यांमध्ये लाडू मसाले पॅकिंग केलेले, तर काही पार्सल आहे ना कुरिअरने जात नाही, त्यामुळे आम्हाला पोस्टाने पाठवावे लागतात. तर पोस्ट ऑफिसला मिस्टर सकाळी रोज जातात पार्सल घेऊन. तर मी बोलली त्यांना की मला पण तुमच्यासोबत येऊ द्या, मला पण पूजेचं साहित्य घ्यायचं होतं. नंतर मार्केटमध्ये इतकी गर्दी होते ना, आता आली सकाळी सकाळी तर एवढी काही गर्दी नव्हती. मी शिवाजी चौकामध्येच आली. या एरियाला शिवाजी चौक असं म्हणतात. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्याच समोर आहे ना कोकणे बंधू हे शॉप आहे, जिथून मी सर्व सुकामेवा आणि खडे मसाले जे काही मसाल्याचे पदार्थ असतात ना ते घेते. तर मग मी तिथूनच आहे ना नारळ पण घेतले, पूजेसाठी नारळ लागतील आज, तर मला चार घ्यायचे होते, तर मग तिथून चार नारळ घेतले. आणि आजूबाजूला सर्व पूजेचं साहित्य विकायला होतं, तेवढ्या एरियामध्ये ना सर्व मिळतं एकाच ठिकाणी, आपल्याला काही कुठे जास्त फिरावं लागत नाही. आणि बाजूलाच हार फुलांचं एक शॉप होतं, तिथे एक आजी होत्या, तर त्यांच्याकडून मस्त देवी आईला वेणी घेते, शेवंतीची विणलेली वेणी, फुलं सुट्टे आणि हार वगैरे घेतला गणपती बाप्पांना. तर तिथून सर्व काही घेतलं. पुढे गेल्यानंतर विड्याची पानं घ्यायची होती, तर भरपूर अशी विड्याची पानं लागतात आज, कारण विड्याच्या पानाचीच पहिली माळ असते देवी आईची. नंतर मग आपण झेंडूच्या फुलांची, खुरसणीच्या फुलांची माळ देवी आईला वाहतो, घटाला वाहतो. तर इथे पण ह्या शॉपमधून मी बऱ्याच वस्तू घेतल्या, मला पूजेसाठी लागत होत्या त्या. आणि पुढे आल्यानंतर मला टोपली पाहिजे होती, तर ह्या टोपलीमध्येच घटस्थापना करायची आहे. टोपलीमध्ये ना छानपैकी मस्त घटाची स्थापना होते आणि धन पण छान उगलं जातं. तिथून पुढे मार्केटमध्ये आली तर मला आहे ना बटाटे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या होत्या, संपलेल्या होत्या घरी. आता उपवासाला लागतील तर मग मी दोन किलो बटाटे मिरच्या घेऊन आली. रताळी पण उपवासाला चालतात, पण एवढं काही गोड गोड कोणी खात नाही. त्यानंतर मग घरी आली. घरी आल्यानंतर मिस्टरांना देवघरातील देवांना आंघोळ घालायला सांगितली. त्यांनी छान आज देवांना आहे ना मस्त उजळवलं आहे. आता देवघरातील देवांना आहे ना आज आंघोळ घातल्यानंतर दहा दिवस देवांना हलवायचं नसतं. डायरेक्ट मग दसऱ्याच्या दिवशीच देवांची तळी भरून त्यांना मग स्नान घालायचं. तर चला आता बाजूला चहा ठेवलेला आहे. रोज तर मी दूधच घेते, पण आज म्हटलं चला थोडासा चहा घ्यावा, कारण उपवास पण होता आणि दूध काही आलेलं नव्हतं, कारण जे दूध आम्ही आणतो ना गाईचं तर ते संध्याकाळी सातला मिळतं. तर म्हटलं चला आता चहा घेते आणि त्यानंतर मग बाकीची सर्व काही कामं आवरायची आहे. तर एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही आता बाप्पांना चहा देत नाही का, तर आम्ही बाप्पांना पण चहा देतो सकाळी केल्यानंतर, पण मग रोज रोज काही दाखवलं जात नाही. तर चला आता बाप्पांना पण चहा ठेवते. पूजाची पण आंघोळ झालेली होती. आज तर आम्ही सर्वच जण लवकर उठलो. सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिले घराची साफसफाई झाली. पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून संपूर्ण घर स्वच्छ केलं.
या सगळेजण मस्त चहा प्यायला.
Good morning.
<laughs> सगळ्यांना सगळ्यात आधी शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि सफेद कपडे घातले आम्ही. <laughs>
या चहा घ्यायला.
घ्या.
हम्म.
कसा झालाय चहा?
एक नंबर.
छान आहे ना? प्रत्येक नारळात पाणी, चार ठिकाणी घट स्थापना करायची म्हणून चार नारळ, चार घट. मी दरवर्षी चार ठिकाणी घटस्थापना करते. घरामध्ये एक, शेतात, इथे भगवती देवी आईला आणि बाळमुंजाच्या पारावरती. तर अशा प्रकारे असतात मातीचे हे घट, याला घटच म्हणतो आम्ही. तर हे आणले चार घट, पण खूप महाग, यावर्षी सर्वच महाग आहे. <laughs> पण देवाच्या वस्तूंना किंमत करायची नसते. तर मी आणले आणि हार फुलं वेणी सर्व घेऊन आली. विड्याची पानं, हा गंडा लागतो घटाला बांधण्यासाठी, तोही घेऊन आली.
टोपली खूप छान आहे ग.
टोपली छान आहे ना, पन्नास रुपयाची ही टोपली.
हम्म. हम्म. टोपली पण महाग आहे.
पहिले वीसला आणि तीसलाच मिळायच्या, पण आता सर्वच महाग झालंय.
म्हण हा ना.
तर यालाही खालून अशी रिंग आहे ना, म्हणजे खालून पण हवा लागते म्हणून होती माझ्याकडं, पण मग मी खाली ना वाटी ठेवायची. वाटी ठेवल्यामुळे काय होतं, त्याला हवा लागत नाही खालून, मग ते धन व्यवस्थित येत नाही. जे आपलं धन उगतं ना त्याला चांगले हवा पण लागली पाहिजे. आणि बटाटे दोन किलो आणले, आता उपवास आहे तर लागणारच आहे आठवडाभर. <laughs> उपवास नऊ दिवसाचे उपवास असतात मला आणि मिस्टरांना पण असतात. मिरच्या आणि डांगर घेऊन आली मी.
तर बरेच जण याला लाल भोपळा म्हणतात, पण आम्ही याला डांगरच म्हणतो. तर हे उपवासाला चालतं आणि उपवासाला बाजरी बाजरीची नाही भगरीची भाकरी आणि डांगरची भाजी संध्याकाळी केली तर तुम्हाला मी दाखवेल.
पण भगर दळावी लागेल ना मम्मी?
हम्म भगर दळून आणायची चक्कीमधून.
हम्म.
आणि रेडीमेड ह्या वाती घेऊन आली मी, अखंड वात बनवायची म्हणून सव्वा वात बनवावी लागते. नऊ दिवस आपला दिवा अखंड दिवा कंटिन्यू चालला पाहिजे. आणि तांदळाच्या साळी नव्हत्या माझ्याकडे, तर ह्या मार्केटमध्ये छोट्या छोट्या पॅकेटमध्ये विकतात ना, तर मग मी घेऊन आली. त्यामध्ये गहू आणि धन टाकायचं आणि ते मातीत मिक्स करायचे. बरेच जण सप्तधान्य टाकतात, पण आता सप्तधान्य आहे माझ्याकडे, पण बघू आता आमच्याकडे फक्त गहू आणि साळी आणि थोडंफार धन एवढंच टाकतात. चला आता मी ना शेतामध्ये जाणार आहे. आधी शेतातली घटस्थापना करते. आपली काही आई पहिले तिथे जाऊन पूजा करते, तिथं घटस्थापना करते आणि मग तिथून माती घेऊन येते, कारण घरी माती लागेल घटाची स्थापना करायला, म्हणून मग माती नाहीये. तर आता सर्व साहित्य काढून घेते मी शेतात जायला. एक पिशवी हीच घेऊ का?
हेच घे, म्हणजे माती त्याच्यात आणता येईल ना जास्त.
हा परात दे का पूजा मला हे सगळं ठेवायला, एका परातीत ठेवते मी. आणि मळ्यामध्ये एक घेऊन जाते. पूजा आपला तो दोऱ्याचा बंडल त्या ड्रावर मध्ये का पाय का कपाटाच्या?
हम्म. तुझे हात काळे झाले.
हा ना ते मड घटांना हात लावून दोऱ्याचा बंडल नागलीच्या पानाच्या आहे ना माळी करून दे मला, पाच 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 पानांच्या माळी. आज पहिली माळ आहे ना विड्याच्या पानाची असते, नागलीच्या पानाची. हा बाप्पांचा हार आहे,
कुठे नागलीची पानं? लगेच करू.
मळ्यामध्ये नेते ना फुलं वगैरे. नागलीचे पानं आहे ना, धर पाच पानांची माळ करून दे आणि सात पानं काढून दे मला, मळ्यात घेऊन जायचे त्याच्यामध्ये टाक. त्याच्यात गहू पण टाकावं लागतील ना. पूजाच्या पप्पांना बाप्पांना हार घालायला सांगितला आणि मी ना सर्व काही साहित्य काढून घेते एका पिशवीमध्ये. शेतामध्ये जायचे आहे तर मग मला जे जे लागल ते ते सर्व काही ध्यानाध्यानाने मी काढत होते. पूजाला बोलली की विड्याच्या पानाचे मस्त हार बनव, तर पाच पाच पानांचे हार बनवायला लावले मी. सात पानाचे, नऊ पानाचे, अकरा पानाचे पण आपण हार बनवू शकतो, पण पानं मी फक्त एकावन्नच आणली होती, जास्त काही नव्हती. त्यामुळे मग म्हटलं चला पाच पाच पानांचाच हार बनव. आणि पाच पाच पानं घटामध्ये लागतात आणि दोन दोन पानं सुपारी मांडणीसाठी लागतात, तर भरपूर पानं लागतात घटस्थापनेच्या दिवशी विड्याचीच पानं खूप लागतात. तर चला म्हटलं आता पिशवीमध्ये सर्व काही भरून घेतलं. तोपर्यंत पूजाने मस्तपैकी सर्व काही हार बनवलेले होते, तिलाही बसल्या बसल्या काम लावून दिलं मी. आणि काल पण खूप खूप ऑर्डर आलेल्या होत्या आम्हाला मेथीच्या आणि डिंकाच्या लाडूच्या, तर दिवसभर पूजाच हँडल करत होती, मोबाईलवरती सर्वांशी बोलत होती.
झाली का तयारी?
आवरलं तुमचं?
आवरलं.
चला मग आवरा.
सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा द्या.
दिले मग आम्ही.
हां, मग अशी दिल्या ना. हां, ठीक आहे ठीक आहे, चला
जाऊ आपण मग चहा प्यायला.
तुम्ही नाही दिलं
मग
मग गुड मॉर्निंग बोलले पप्पा.
फक्त गुड मॉर्निंग.
नस नसेल तर ठीक आहे. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
अजून काय?
आज तर दिवसभर अशाच प्रकारचं वातावरण होतं, एकदम ढगाळ आणि पाऊस पण येईल की काय असं वाटायचं. पावसाचे थेंब पण लागायचे अधूनमधून. ऊन तर अजिबात पडलं नाही. आता मी शेताच्या रस्त्यालाच चाललेली, तर आजूबाजूला सर्व काही झाडच दिसत आहे आणि समोरून बघा मस्त घोडा पळत पळत येतोय, तर त्यालाही मी व्हिडिओमध्ये घेतलं. तर चला आता आमच्या शेतीचा रस्ता तुम्हाला दाखवते. आजूबाजूला आहे ना मस्त हिरवळीच हिरवळी दिसते आणि आतमध्ये गेल्यानंतर आहे ना पायवाट आहे, तर ह्या पायवाटेनेच जावं लागतं शेताकडे. थोडंसं आतमध्ये आमचं शेत, रस्त्याला नाही आहे एकदम हायवेला. तर गाडीवरतीच आता आम्ही चाललेलो आहे पायवाटेने. आज मी ना खूप खूप दिवसांनी शेतामध्ये आली आहे, जवळपास तीन चार महिने झाले असतील, त्यानंतरच मी आज आली शेतात. चला आता आम्ही आलोय शेतात आणि इथे सर्व काही सोयाबीन लावलेली आहे. चला विहिरीच्या शेजारीच घटस्थापना करायची ना, माती बघावं लागेल कारण सगळीकडे पाऊस झालेला आहे, तर माती ओली ओली आहे. चला आता आलोय आम्ही शेतामध्ये आणि इथे आमची विहीर आहे. भरपूर पाणी भरलेलं आहे विहिरीमध्ये, पण ते काय पडलं एवढं. हा, हे सुगरणीचे घर
हे सगळे खाली पडले आता.
पूर्ण भरलेले.
ते पाय पाण्यात ये, कारण आता मोटर चालू करायला चान्सच नाही ना.
हम्म. चला आता विहिरीच्या शेजारीच आहे ना पूर्वेला तोंड करून घटस्थापना करायची. तर तिथे थोडंसं गवत आलेलं होतं, ते मिस्टरांनी सर्व काही काढलं आणि इथेच मी थोडीशी ओली माती पण घेतली. आता मी घरून गहू आणि धनं आणलेलं होतं, साळी आणलेल्या होत्या, ते सर्व काही मातीमध्ये टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेते. तर आमची जमीन आहे ना तीन एकर आहे, म्हणजे सहा बिघे. तर बऱ्याच ताई विचारतील म्हणून सांगते. आणि पूर्ण शेतामध्ये आता सोयाबीनच केलेली आहे, बाकी दुसरं काही पीक नाही केलं. कांदे काढलेले पण कांद्यांना अजिबात भाव नाही आहे, तर ते कांदे पण चाळीत तसेच पडलेले, काही सडले काही खराब झाले. आता शेतकरी म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे, नुकसान तर होतच. तरीही आपली ही काळी आई आपल्याला भरभरून धनधान्य देतच असते. तर चला आता इथे देवी आईचा घट ठेवलेला आहे भरून, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा सुपारी एक रुपयाचं नाणं आणि बाहेर गंडा बांधलेला आहे दोरा. तर ते सर्व झालं. इथे पानावरती ना सुपारी गणपती बाप्पा म्हणून स्थापना केली, बदाम खारीक ठेवली आहे, हळकुंड काही आणलं नाही मी विसरले. आणि आता इथे नागलीची पानं ठेवून आहे ना श्रीफळ ठेवते. तर अशा प्रकारे इथेही पूजा करून घेतली.
अशा प्रकारे विहिरीच्या शेजारीच आम्ही घटस्थापना केली, देवीचा घट मांडला. माझी पूजा झालेली होती, धूप कापूर लावून घेतला आणि हवा खूप होती तर दिवा काही राहत नाही, त्यामुळे मी कापूरच लावला, अगरबत्ती लावली. मिस्टरांनी पण पूजा करून घेतली आणि घरी आम्ही माती पण घेतली, कारण घरी पण आम्हाला तीन ठिकाणी घटस्थापना करायची म्हणून माती लागणार होती.
चला आता घटस्थापना झालेली आहे शेतामधली. आता आम्ही निघतो घरी. घरी पण पूजा मांडणी करायची आहे.
शेतातून घरी आली आणि आता देवघरामध्येच इथे मी घटाची स्थापना करते. तर घमेल्यामध्येच मी सर्व काही माती काढून घेतली, त्यातला काडी कचरा सर्व काढून घेतला, माती स्वच्छ करून घेतली आणि त्यामध्येच धन गहू आणि साळी टाकून येणं अशा प्रकारे ते मिक्स करून घेतलं. एका वर्षामध्ये ना चार नवरात्री असतात, त्यापैकी मला तीन तर माहिती आहे. शारदीय नवरात्री जी आत्ता चालू झालेली आहे आणि शाकंभरी नवरात्री, चैत्र नवरात्री, अजून एक नवरात्री आहे तर ती काही माझ्या लक्षात येईना. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. तर आता मी इथे ना दगडी दिवा स्वच्छ घासून पुसून घेतला, त्यामध्ये तेल टाकलं आणि अखंड वात लावलेली आहे, डबल करून लावलेली आहे मी वात, सिंगल वात लावायची नाही दिव्यामध्ये.
आणि दिव्याचीही पूजा करून घ्यायची. अग्नीच्या साक्षीनेच आपण सर्व काही देवांची पूजा करायची असते. आता इथे मी मंगल कलश पण भरून घेतला, त्यातलं पाणी बदललं आज आणि नारळ पण बदललं. आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची, म्हणजे आपल्या कुलदेवीचा आपल्या परिवारावर घरावरती आशीर्वाद असतो, कृपादृष्टी असते. आता इथे मी ना स्वस्तिक काढलेले आहे कुंकवाने, त्याचीही पूजा करून घेतली. इथेच आता घटस्थापना करायची आहे. तर मी टोपलीमध्ये माती भरलेली होती, त्यामध्ये धान्य टाकलेले आहे, तर ते ठेवलं आणि पाण्याने भरलेला घट ठेवला. आता घटाला आहे ना पाच कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या. आता बऱ्याच ताई म्हणतील की नऊ दिवस आपण हा घट बसवतो तर मंगल कलश चालतो का देवघरामध्ये? तर हो, आपला जो मंगल कलश आहे ना तो कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये असतो आपल्या कुलदेवीच्या नावाने, म्हणून तो पण आपल्याला ठेवायचा आहे आणि हाही ठेवायचा आहे. तर दोन घट झाले ना देवघरात तरी काही हरकत नाही, हा नऊ दिवसासाठीच असतो ना म्हणून. तर चला आता नारळाची शेंडीवर करायची आणि जो टोकदार भाग असतो ना नारळाचा तो खाली करायचा. तर बऱ्याच जणांना माहीत नाही, कधी कधी टोकदार भाग आहे ना शेंडी म्हणून कोणी कोणी वरती पण करतं आणि हळदी कुंकू वाहून आपल्या देवी आईचं नाव घेऊन आहे ना नारळ कलशामध्ये घटामध्ये ठेवायचा. अशा प्रकारे पाण्यामध्ये सुपारी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू सर्व काही व्हायचं, पूजा करून घ्यायची पाण्याची, विड्याची पानं ठेवून अशा प्रकारे आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. आता इथे दोन पानं ठेवलेली आहे, त्यावरती सुपारी म्हणून बाप्पांची स्थापना करायची आणि तिथे पण पूजा वगैरे करून घ्यायची. तर घरातली पण पूजा अशी साधी सिंपलच असते, जास्त काही नसतं. ओटी पण भरतात देवी आईची, पण मी नेमकी साडी आणि नारळ वगैरे काही आणलेलं नव्हतं. पण दहा दिवसामध्ये आपण कधी पण देवी आईची ओटी भरली ना तरीही चालतं. दरवर्षीप्रमाणे ह्याच ठिकाणी माझा घट स्थापन केलेला असतो देवघरासमोर. तर वेणी पण आता लावली मी देवी आईच्या घटाला आणि मुकुट आहे माझ्याकडे, पण मुकुट वगैरे काही मी लावला नाही. तर अशा प्रकारे आजची माझी ही घरातली घटस्थापनेची पूजा वगैरे सर्व काही झालेली आहे. तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असते, भाग बदलला की पूजा करण्याच्या पद्धती थोड्याफार बदलतात. तर आमच्याकडे अशा प्रकारे घटस्थापनेची पूजा असते. आजचा धूपवाटी मी ना वेगळाच आणलेला आहे, तर याचा सुगंध खरंच खूप छान आहे. प्रत्येक वेळेस मी ना धूपवाटी वेगवेगळ्या कंपनीच्या आणत असते, म्हणजे कोणता छान आहे आपल्याला समजतो, एकाच टाईपचा मी काही वापरत नाही. तर हाही खूप छान होता, याचा सुगंध फार मस्त येत होता. आता यामध्ये कापूर टाकला, म्हणजे कापूर टाकल्यामुळे ती धूपवाटीने व्यवस्थित जळते. आणि त्यानंतर मग धूपवाटी ना मी ह्या लाकडी धूपदाणीमध्ये ठेवलेला आहे.
सर्व पूजा झाली आणि मला पूजा करायला आहे ना काही गडबड अजिबात आवडत नाही. मी खूप निवांत पूजा करत असते, किती पण वेळ लागला तरी. रांगोळी राहिलेली होती शेवटी, फक्त सफेदच रांगोळी होती माझ्याकडे, कलरची रांगोळी संपलेली होती म्हणून मग मी अशीच काढली छाप्याने. खूप छान मस्त सर्व काही पूजा बघून आहे ना प्रसन्न वाटत होतं. आता चला बाहेर जाऊ. तर देवी आईच्या मंदिरासमोरच पार आहे, वडाचं झाड आहे मोठं, तिथे भरपूर ताईंनी घटस्थापना केलेली आहे. तर इथे पण आता घटाची स्थापना करून घेते. सर्व काही साहित्य मी घेऊन आली. बरेच जण आपल्या इच्छेनुसार आहे ना मंदिरांमध्ये घटाची स्थापना करतात, बरेच जण शेतामध्ये करतात, कोणी कोणी आठ आठ नऊ नऊ घटस्थापना करतात. तर मी पहिले दोनच ठिकाणी घटस्थापना करायची, शेतात आणि घरामध्ये. पण नंतर मग इथे पण देवी आईचं मंदिर झालं आमच्या घरासमोर आणि बाजूलाच दुसऱ्या पारावरती बाळमुंजाचं स्थान आहे. आपल्या आजूबाजूला मंदिर असेल किंवा बाळमुंजाचं स्थान असेल तर एक दैवी शक्ती निर्माण होते आणि आपलं आपल्या मुलांचं सर्वांचं ते संरक्षण रक्षण करतात, कोणतंही संकट आपल्यावर येऊ देत नाही. त्यामुळे आपण इथे पण घटस्थापना करायची असते. आता भगवती देवी आईचं दर्शन घेऊ हळदी कुंकू लावून. तर सकाळी सकाळी देवी आईचं दर्शन करायला मिळतं आम्हाला, जवळच मंदिर असल्यामुळे. आणि आमच्या गावामध्ये भगवती देवी आईचं मोठं मंदिर पण आहे, सप्तशृंगी मातेचं तिथं स्थान आहे. तर तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस दाखवलेले, पुन्हा गेल्यावर दाखवेल. आज तर खूप छान दिसत होती आई. मंदिराच्या बाजूच्याच पारावरती ना बाळमुंजाचं स्थान आहे. तर बाळमुंजा हा लहान बाळांचाच असतो. तर आपली लहान बाळं लेकरं सर्व काही आजूबाजूला खेळत असतात त्यांच्या अवतीभोवती. बाहेर आहे ना खूप हवा सुटलेली होती, हवेमुळे ना विड्याची पानं पण उडत होती, त्यावरती पण सुपारी खारीक बदाम ठेवून पूजा करून घेतली. आता मस्त साबुदाणा बनवते, सर्वांनाच उपवास होता, पूजाने सर्व तयारी करून ठेवलेली होती आणि लाल मिरची टाकूनच साबुदाणा बनवला, मिस्टरांना पण खायला दिला. चला आता सर्व काही कामं आवरली, सकाळची देवपूजा झाली, सर्व ठिकाणी घटाची स्थापना झाली आणि साबुदाणा बनवला आहे, कारण सर्वांनाच उपवास आहे. मला आणि पूजाच्या पप्पांना आहे ना नऊ दिवसाचे उपवास आहे आणि मुलांना आता पहिली माळ आहे ना तर आज उपवास धरतील, उद्या सकाळी सोडतील आणि पुन्हा शेवटच्या दिवशी नव्या माळेला उपवास सोडायचा आणि पुन्हा सकाळी दसऱ्याच्या दिवशी सोडायचा राहतो. त्याला उठता बसता उपवास पकडणे असं म्हणतात आमच्याकडे. तर प्रत्येकजण नाही नऊ दिवसाचे उपवास करत, पण मी खूप वर्षापासून करते. त्यानंतर मग चला म्हटलं आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.